Hello students, welcome back to my YouTube channel Study Spark Tutorials. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता सातवी नागरिकशास्त्र या विषयाचा धडा चौथा मूलभूत हक्क भाग 1 याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक 1, मूलभूत हक्क म्हणजे काय? उत्तर 1, प्रत्येक व्यक्तीला आपल्यातील गुणांचा आणि कौशल्याचा विकास करण्यासाठी जे घटक आवश्यक असतात त्यांना अधिकार किंवा हक्क असं म्हणतात. अन्याय, शोषण, भेदभाव, वंचितता यापासून व्यक्तीला संरक्षण मिळाले तरच तिच्या गुणांचा विकास होईल. संविधानाद्वारे अशी पोषक परिस्थिती निर्माण केली जाते, यास आपण मूलभूत हक्क असे म्हणतो. प्रश्न दुसरा, विविध क्षेत्रात गौरवास्पद कामगिरी करणाऱ्यांना शासनामार्फत कोणकोणती पदे पदव्या दिल्या जातात? उत्तर, विविध क्षेत्रात गौरवास्पद कामगिरी करणाऱ्यांना शासनामार्फत पुढील पदके पदव्या दिल्या जातात. त्यातील एक, संरक्षण दलातील उत्कृष्ट कामगिरीसाठी परमवीर चक्र, अशोक चक्र, शौर्य चक्र अशी सन्मानाची पदे दिली जातात. त्याचबरोबर पदव्या पद्मश्री, पद्मभूषण आणि देशातील सर्वोच्च नागरिक सन्मान म्हणून भारतरत्न अशी ही पदवी दिल्या जातात. प्रश्न क्रमांक 3, 14 वर्षाखाली बालकांना धोक्याच्या ठिकाणी कामावर ठेवण्यास मज्जाव का केला आहे? उत्तर, शोषण थांबवण्यासाठी, शोषणाला बळी न पडण्याचा, आपले शोषण किंवा पिळवणूक होऊ न देण्याचे हक्क म्हणजे शोषणाविरुद्धचा हक्क होय. बालकांचे शोषण थांबवण्यासाठी भारतीय संविधानाने विशेष तरतूद केली आहे. त्यानुसार बालमजुरी हा कायद्याने गुन्हा ठरवण्यात आला आहे. 3, त्यानुसार 14 वर्षाखाली बालकांना धोक्याच्या ठिकाणी जसे कारखाने, खाणी यांसारख्या ठिकाणी कामावर ठेवण्यास मज्जाव केला आहे. प्रश्न चौथा, संविधानाने भारतातील सर्व नागरिकांना समान हक्क का दिले आहेत? उत्तर, सर्व व्यक्तींना अन्याय, शोषण, भेदभाव, वंचितता यांपासून संरक्षण हवे असते, तरच व्यक्ती आपल्यातील गुणांचा आणि कौशल्याचा विकास करू शकते. संविधानाने अशी पोषक परिस्थिती निर्माण करण्यासाठी भारतातील सर्व नागरिकांना समान हक्क दिले आहेत. स्वातंत्र्याचा हक्क याविषयी चित्रपट तयार करा. तर ही चित्रपट तुम्हाला पुस्तकामध्येच भेटून जाईल. प्रश्न क्रमांक 3, खालील वाक्य दुरुस्त करून पुन्हा लिहा. त्यातील 1, कोणत्याही व्यक्तीला हक्क जन्मताच प्राप्त होत नाही. उत्तर, कोणत्याही व्यक्तीला हक्क जन्मताच प्राप्त होतात. सरकारी नोकऱ्या देताना सरकार धर्म, लिंग, जन्मस्थान यांवर आधारित भेदभाव करून तुम्हाला नोकरीपासून दूर ठेवू शकतं. तर उत्तर आहे, सरकारी नोकऱ्या देताना सरकार धर्म, लिंग, जन्मस्थान यांवर आधारित भेदभाव करून कोणालाही नोकरीपासून दूर ठेवू शकत नाही. प्रश्न क्रमांक 4, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. त्यातील स्वातंत्र्याचा हक्क यामध्ये कोणकोणते घटक येतात ते आपण पाहूया. त्यातील एक आहे भाषण स्वातंत्र्य, सभा स्वातंत्र्य, संस्था व संघटना स्वातंत्र्य, संचार स्वातंत्र्य, भारतभर वास्तव्याचे स्वातंत्र्य आणि व्यवसाय स्वातंत्र्य.
असा इयत्ता सातवीचा नागरिकशास्त्र या धड्यातील मूलभूत हक्क भाग 1 हा स्वाध्याय आपण पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि चॅनलला Subscribe करा. Thank you.